कमी दाब प्रणाली गुजरातकडे सरकून जाताच राज्यात पावसाचा जोर ओसरलाय. आज तीस सप्टेंबर रोजी राज्यात मुख्यतः पावसाची उघडीप राहणार असून तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. नांदेड जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच yellow alert हवामान विभागाने दिलाय. कमी दाबाचं क्षेत्र उत्तरेकडे सरकून जाताच राज्यात पावसाने उघडीप दिली आहे. राज्यात ढगाळ आकाशासह ऊन सावल्यांचा खेळ पाहायला मिळतोय. आज तीस सप्टेंबर रोजी नांदेड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच yellow alert देण्यात आलाय. उर्वरित राज्यात मुख्यतः पावसाच्या उघडीपीसह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी शुक्रवारी म्हणजे सव्वीस सप्टेंबर रोजी संपूर्ण राजस्थान, जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमधून माघार घेतली आहे. तसंच गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या आणखी काही भागातून Monsoon परतलाय. वेरावल, भरूच, उज्जैन, झांसी, शहाजहानपूर पर्यंतची मान्सूनच्या परतीची सीमा सोमवारी म्हणजेच काल एकोणतीस सप्टेंबर रोजी कायम होती. गेल्या तीन चार दिवसांपासून मान्सूनचा परतीचा प्रवास थबकलाय.